साठी हा जो आहे पाठ साधन तयार केलेला आहे. तर घटक आहे फुल आणि फुलाचे भाग. त्याच्यामध्ये आम्ही क्षमता ज्या आहे त्या निर्माण करणार आहोत. तर विद्यार्थ्यांमध्ये निरीक्षण कौशल्य त्याने वाढणार आहे आणि ते कौशल्य बघून तो प्रत्यक्ष त्याचं उपयोजन करता येणार आहे त्याला. त्यानंतर फुल हे प्रजननाचे कार्य करतो हे त्याला ओळखता येणार आहे. त्याच्यानंतर फुलातील प्रजननाचे अवयव आणि त्याचे विविध रंग असतात हे त्याला ओळखता येतात. त्याच्यानंतर त्याला ज्ञान जे होणार आहे ते म्हणजे आधीच त्याला माहिती आहे की विद्यार्थ्यांना दिलेले जे फुल आहे ते जास्वंदाचे फुल आहे हे तो ओळखतो. त्याच्यानंतर आकलनामध्ये आता आपण त्याला दिलेलं आहे जास्वंदाचं फुल आहे, पण विविध रंगांचे फुलं असतात हे त्याला आकलन होतं. म्हणजे जास्वंदाच्या फुलाव्यतिरिक्त आपले हा वेगवेगळ्या रंगांचे
गुलाबाचे जास्वंदाचं फुल अलग अलग असतं, पिवळं, पांढरं, गुलाबी, कलर वेगळे असतं.
हा हे आपण त्याच्या समोर ठेवणार आहे.
ते
म्हणजे त्याला आकलन होतं की फुलाचा एकच रंग नाही आहे तर विविध रंगांचे फुलं हे असतात. त्याच्यानंतर उपयोजनामध्ये आता आपण त्याच्या समोर जे फुल ठेवलेलं आहे जास्वंदाचं, त्याचे तो विविध भाग जे आहे तो ओळखतो, म्हणजे बघतो, त्यांचं निरीक्षण करतो आणि सांगतो, जसे निदलपुंज, दलपुंज, पुमंग आणि जाया. त्यानंतर विश्लेषणामध्ये आता त्याने ओळखले की विविध भाग आहे. त्याच्यानंतर की हे जे अवयव आहेत हेच प्रजननाचं कार्य करतात हे तो ओळखतो आणि सांगतो, हे त्याच्या लक्षात येतं. त्याच्यानंतर मूल्यमापनामध्ये विद्यार्थ्यांना व्यवस्थित मूल्यमापन झालेलं आहे, आकलन झालेलं आहे किंवा नाही याच्यासाठी शिक्षक जे आहे ते काही प्रश्नांचा आधार घेतात. जसे की फुलांचे विविध भाग कोणते असे शिक्षक विद्यार्थ्याला प्रश्न विचारतात. तर हा जो आहे हा उपयोजनात्मक म्हणता येईल प्रश्न. त्याच्यानंतर फुल विविध रंगांचीच का असतात हे विद्यार्थ्याला सांगायचं असतं, हे तिथे सांगतो. म्हणजे विश्लेषणात्मक चिकित्सक वृत्ती त्याच्यामध्ये
सर, पण तो फुलांचे विविध भाग जे ओळखतो ना, तो उपयोजनात्मक मध्ये नाही येणार.
हा
तर्कसंगत आकलन.
विश्लेषणात्मक तर्कशक्ती, आकलन.
आकलन.
हा त्याच्यानंतर नवनिर्मितीमध्ये आता त्याला सर्व आकलन झालेलं आहे, त्याने विविध भाग सांगितलेले आहे प्रजननाचे. मग तो आता स्वतः प्रत्यक्ष आकृती काढतो आणि त्या आकृतीमध्ये ते फुलाचे जे भाग आहेत ते दाखवतो आणि प्रत्यक्ष त्यांची कार्य रचना आहे हे तो सांगतो आणि स्पष्टीकरण देतो.
ते सर्व निरीक्षण, गणन, अनुमान.
त्याच्यामध्ये सर्व आलेलं आहे. म्हणजे हिच्यामध्ये प्रत्यक्ष आता हे जे फुल आहे हे तर पूर्ण त्याच्यामध्ये चारही भाग आहेत प्रजननाचे. या व्यतिरिक्त तो इतर फुलांचेही निरीक्षण करतो आणि सांगतो की सर्वच फुलांमध्ये सर्वच भाग असतात असं नाही, हे त्याला आकलन होतं आणि तो व्यवस्थितरित्या हे सांगतो.